Star pravah वाहिनीवर काही दिवसापूर्वी नवीन मालिकेची घोषणा झाली. हळद रुसली कुंकू हसलं असं या नव्या कोऱ्या मालिकेचं नाव असून त्यामध्ये फुलला सुगंध मातीचा फेम कीर्ती म्हणजेच अभिनेत्री समृद्धी केळकर मुख्य अभिनेत्रीच्या भूमिकेत पाहायला मिळेल. तर मुख्य नायकाच्या भूमिकेमध्ये मन धागा धागा जोडते नवा फेम अभिनेता अभिषेक रहाळकर पाहायला मिळणार आहे. हळद रुसली कुंकू हसलं मालिकेची थीम काय आहे तेच या व्हिडिओमध्ये बघूया. नमस्कार, आपण पाहतात Vishaych Khas. तर मंडळी, या मालिकेत एक शहरी मुलगा आणि एक गावरान मुलगी यांची लव्ह स्टोरी पाहायला मिळेल. कामानिमित्त खेडेगावात गेलेल्या नायकाची एका गावरान ठसकेबाज नायिकेशी पहिली भेट अगदी अनपेक्षितरित्या होते. एका रस्त्यावरून एक गाडी जाऊ शकेल एवढी जागा असते. नायिकेला आपल्या आजारी गाईला घेऊन डॉक्टरांकडे जायचं असतं. समोरून नायकाची गाडी येते. नायक नायिकेला शहरी ॲटिट्यूड दाखवतो, पण ती सुद्धा काही कमी नसते. ती आपल्या ठसक्यात त्याला गाडी मागे घ्यायला लावते आणि मग त्याला मदतसुद्धा करते. या दोघांची लव्ह स्टोरी कशी जुळून येईल हे आपल्याला एका दिवसामध्ये मालिका सुरू झाल्यावरती पाहायला मिळणार आहे. आता या मालिकेची वेळ समोर आली आहे. ती दुपारी एक वाजता प्रसारित केली जाईल. दुपारी एक वाजता स्टार प्रवाहावर सध्या प्रेमाची गोष्ट ही मालिका दाखवली जाते आहे. तर दीड वाजता मुरब्बा ही मालिका पाहायला मिळते. हळद रुसली कुंकू हसलं या मालिकेची वेळ एक वाजता दाखवली गेली आहे. त्यामुळे प्रेमाची गोष्ट ही मालिका निरोप घेण्याची जास्त शक्यता आहे. पण कदाचित या मालिकेची वेळ बदलून दुसरीसुद्धा मालिका त्या जागी निरोप घेऊ शकते. चॅनलकडून यावर अद्याप कोणताच दुजोरा मिळालेला नाही. प्रेमाची गोष्ट निरोप घेऊ शकते या मालिकेबद्दल प्रेक्षकांचा असा समज आहे. तेजश्री प्रधानची मालिकेतली एक्झिट याला कारणीभूत आहे असं बऱ्याच प्रेक्षकांचं मत आहे. सध्या या मालिकेमध्ये सावनी अंध असल्याचं नाटक करून सागरला बोलवत आहे. कोळी कुटुंबामध्ये घुसण्याचा तिचा हा डाव असतो. मालिकेचे कथानक भरकटत चालल्यामुळे ही मालिका सध्या प्रचंड ट्रोल होत आहे असं सुद्धा प्रेक्षकांचं मत आहे. तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून जरूर सांगा.